सर्वांना नमस्कार. स्वागत आहे शब्द सादी आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लग्नानंतरचे ते गोड दिवस या अगोदरचे भाग आपण चॅनलवर अपलोड केले आहेत, तरी ते आपण नक्की जाऊन पाहावे ही आपल्याला नम्र विनंती. भाग चाळीस. ही वेळ चुकीची होती हे सगळं करायची, परंतु संसाराची सुरुवात त्याला अशीच करावीशी वाटत होती. प्रिया आपल्या रूममध्ये गेल्यानंतर रडू लागली. तिला तिच्या बाबांची आठवण येऊ लागली. माझे आई बाबा माझ्याशी असे कधीच बोलले नव्हते. माझा भाऊ सुद्धा अशा भाषेमध्ये मला कधीच रागवला नव्हता. अशी काय मोठी मी चूक केली होती? मी फक्त घाबरली होती एवढंच. पण मी का घाबरली होती? मला असली खरंच का भीती वाटली? तिला त्यावेळेस त्याची जाणीव झाली. प्रियाने डोळे पुसले, आरशासमोर जाऊन उभी राहिली. मनातल्या मनात विचार करू लागली. हो, प्रियांश बोलला ते अगदी चुकीचे नव्हते. बऱ्याच वेळा माझे आई बाबा भाऊसुद्धा घराबाहेर एकटेच मला सोडून निघून गेलेले असताना दहा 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 दिवस मी एकटी राहिलेली आहे. मला अशी भीती माझ्या घरामध्ये कधीच वाटली नव्हती. याचा अर्थ मी या घराला माझे स्वतःचे घर अजून तरी मानले नाही. प्रियांश हे वाक्य स्पष्ट बोलू शकत नव्हता, म्हणून कदाचित असा बोलला असेल. प्रिया उठली आणि लगेच बाहेर हॉलमध्ये प्रियांशजवळ येऊन बसली. तो पुस्तक वाचत होता. तिने मुद्दाम खोकला आला असे नाटक केले. तो वाचण्यामध्ये इतका मग्न झालेला होता की त्याच्याजवळ प्रिया आलेली आहे, ती खोकत आहे हे सुद्धा त्याला जाणवले नाही. ती पुन्हा मोठ्यानं खोकू लागली. घरातील पाणी संपले का? त्याने तिच्याकडे बघत विचारले. घरातील पाणी नाही, पण घरातील माणसांचे प्रेम संपले, तिने उत्तर दिले. त्याने पुस्तक बाजूला ठेवले, किचनमध्ये गेला आणि पाणी घेऊन आला. तिच्यासमोर पाण्याचा ग्लास धरत म्हणाला, घे पी. तिने आपल्या दोन्ही हातांना मेहंदी लावलेली होती. मेहंदीच्या हाताने तिला त्याच्यासमोर धरले आणि म्हणाल म्हणाली, काय करू सांगा? टी व्ही बघून बघून तू सुद्धा त्या टी व्हीमधल्या बायांसारखी नाटकी वागायला लागली आहे. सरळ करावी लागेल तुला, असे म्हणत त्याने तिला पाणी पाजले आणि ग्लास ठेवण्यासाठी तो पुन्हा किचनमध्ये गेला. प्रिया, तुला माहिती आहे, आमच्या घरी टी व्ही नव्हता. आम्ही रामायण लागलं की शेजारच्या लोकांच्या घरी जाऊन टी व्ही बघायचो. आईला वाटलं असं त्या टी व्हीमध्ये काय असतं. एक दिवस ती सुद्धा आमच्याबरोबर येऊन बसली. रामायण चालू होतं. राम आणि सीता, लक्ष्मण वनवासात चालले होते. तिला फार आवडलं. ती नियमाने दर रविवारी आमच्यासोबत शेजारी टी व्ही बघायला येऊ लागली. प्रियांश सांगत होता. मग काय झालं? प्रियाने उत्सुकतेने विचारले. ज्या दिवशी रावणानं सीतेचे अपहरण करून नेले त्या दिवशी आई जेवली नाही. पूर्ण रात्रभर रडत होती. आम्ही तिला समजवत होतो, आई तो टी व्ही आहे, ते नाटक आहे, पण आई मात्र रडत होती.
त्या टी व्हीमध्ये जे दाखवलं ते खरं होऊन गेलेलं आहे आणि म्हणून तिला रडू येत होतं. हळूहळू रामायण संपलं, त्यानंतर महाभारत आणि मग त्यानंतर वेगवेगळे मराठी पिक्चर आम्ही त्या टी व्हीवर बघू लागलो आणि हळूहळू सवय होऊन गेली होती. कधीकधी आम्ही गेल्यानंतर शेजारचे लोक कंटाळून मुद्दाम टी व्ही बंद करून द्यायचे. आम्हाला जेवायचे आहे, आम्हाला झोप लागत आहे असे विविध कारण सांगायचे आणि आमचा अपमान करायचे. आमच्याकडे तेवढे पैसे नव्हते की आम्ही आमच्या घरी टी व्ही विकत आणू. माझी मोठी बहीण साधारण पंधरा वर्षाची होती आणि तिला या सर्व गोष्टी समजायच्या. तिने आम्हाला सांगितलं आईला या सर्व गोष्टींचा किती त्रास होतो आणि मग त्या दिवसापासून निर्णय घेतला की ज्या गोष्टीचा आईला त्रास होतो त्या गोष्टीपासून लांब राहायचं. टी व्हीपासून आम्ही लांब राहू लागलो. पुस्तकांना जवळ केलं. आम्ही पुस्तक वाचू लागलो. ते पाहून आईला सुद्धा पुस्तकाची आवड निर्माण झाली. आईने देवाची पुस्तकं वाचायला सुरुवात केली. आईला आम्ही वाचायला शिकवलं, लिहायला शिकवलं. शिक्षणाचा विषय निघाला. प्रियाला वाटले आता प्रियांश आपल्या शिक्षणाविषयी सुद्धा बोलेल आणि आपल्याला इच्छा नसताना सुद्धा शिक्षण करावे लागेल. आता इथून उठून निघून गेलेलं बरं असा विचार तिच्या मनात आला आणि ती मुद्दाम तिला झोप येत आहे असे नाटक करू लागली. प्रियांशला तिचे सगळे नाटक कळत होते. त्याने तिला थांबवले आणि सांगितलं, मी तुझ्यावर कधीच कोणत्याच प्रकारची बळजबरी करणार नाही. तुला जर आवडत असेल तर तू पुढे शिक्षण करू शकते, नाहीतर मी तुला कधीच म्हणणार नाही. तुला एखादं पुस्तक आवडत असेल तर तू वाचायला घेऊ शकते आणि पुन्हा तिथेच ठेवून द्यायचं. कपाट चांगलं लावायचं. उंदीर घुसला आणि जर पुस्तक कुरतडले तर माझ्यासारखा वाईट कुठे सापडणार नाही. सक्त ताकीद सुद्धा त्याने दिली. तिच्या हातातील मेहंदी तोपर्यंत कोरडी झालेली होती. तिने सर्व मेहंदी काढून टाकली आणि त्यावर हलक्या हाताने निलगिरीचे तेल लावले. त्याचा सुंदर सुवास सगळीकडे घरात दरवळू लागला. तिला पुन्हा तहान लागली म्हणून ती किचनमध्ये माठाजवळ जाऊन उभी राहिली. आता काय करू? हाताला तर निलगिरीचे तेल लावले आहे. प्रियांश हॉलमध्ये पुस्तक वाचत आहे. कसे काय बोलवू त्याला इकडे? प्रिया विचार करत होती. तेवढ्यात अचानक तो आला. माठातील पाणी त्याने स्वतः पिले आणि त्यानंतर दुसऱ्या एका ग्लासने तिला तो पाणी पाजू लागला. पाणी पाजत असताना मुद्दाम थोडी मागे सरकत होती. त्याने तिचे डोके एका हाताने पकडले, एका हाताने ग्लास पकडला आणि तिला पाणी पाजले. तो ग्लास ठेवत होता, ती तिथेच उभी होती. त्याने तिच्याकडे आश्चर्याने बघितले आणि इशाऱ्याने विचारले, का उभी आहे? ती तशीच उभी राहिली. तिने काहीच उत्तर दिले नाही. तो तिच्याकडे बघू लागला. हिला काय प्रॉब्लेम आहे? त्याला कळले. ती पाणी पित असताना ते पाणी तिच्या मानेवरून खालपर्यंत गेलेलं होतं.
त्याने तिचा पदर घेऊन तिचे तोंड गळा पा पुसायला सुरुवात केली. त्याला कळले तिला काय म्हणायचे आहे. किचनच्या दरवाजाजवळ येत आपली आई कुठे आहे ते त्याने बघितले आणि पटकन येऊन त्याने पुन्हा तिला गच्च मिठीत धरले. तिला आनंद झाला. तिच्या चेहऱ्यावरचा तो आनंद बघून प्रियांशला एका अर्थी ती होकार देत आहे हे समजले. त्याने तिला उचलले आणि बेडरूमला कडे न्यायला लागला. तेवढ्यात अचानक आई समोर आली. आईने पटकन डोळे मिटले आणि म्हणाली, चालू द्या. आई आपल्या खोलीत गेली. प्रियांशने तिला खाली उतरवले आणि तो आईच्या मागे लगेच धावत गेला. आई, काय काम होतं? कशासाठी आली होतीस तू? मला जेवढी लाडाची आणि प्रेमाची आहे तू आहेस तेवढीच ती सुद्धा, पण माझी बायकोपेक्षाही किती पटीनं तू जास्त हवीस. मी तुला धोकावून तिला जवळ करू शकत नाही. तुला काय हवं आहे सांग, मी आणून देतो. आई म्हणाली, मला पाणी हवं आहे. प्रियांशने पाणी नेऊन दिले आणि त्यानंतर तो तिथे आईजवळ बसला. तोपर्यंत इकडे प्रियाला आता मात्र प्रियांशचा चांगलाच राग आला होता. ती आपल्या खोलीमध्ये जाऊन तिने दरवाजा लावून घेतला. प्रियाला प्रियांचा किंवा प्रियांच्या आईचा राग आलेला नव्हता, तर राग तिला स्वतःचाच येत होता, कारण त्यांना एकांत मिळत नव्हता. आईच्या खोलीतून तो सरळ प्रियाजवळ आला. तो तिला समजावू लागला. तिला ते कळतही होते आणि त्यालाही ते कळत होते. त्या दोघांकडे त्याच्यासाठी कोणत्याच प्रकारचा इलाज नव्हता. त्याने बेडरूमचा दरवाजा लावून घेतला. तिच्याजवळ येऊन बसला. आता कोणीच नाही येणार, तू आणि मी, असं तो म्हटला. ती हसली आणि पुन्हा त्याला बिलगली. तुला आवडतं का असं? त्याने विचारले. काय? कसं? तिने विचारले. हेच असं सारखं सारखं नवऱ्याला चिटकायला. त्याने तिच्या चेहऱ्याला आपल्या हातात पकडत विचारले. का, तुम्हाला नाही आवडत मला असं सारखं सारखं मिठीत घ्यायला? तिने पुन्हा त्याला गच्च मिठी मारत विचारले. मला तर तुला एका क्षणासाठी सुद्धा लांब करावंसं वाटत नाही, तो म्हणाला. आता बोलण्यामध्ये कशाला जास्त वेळ वाया घालवताय, ती म्हणाली. अरे वा, माझी राणी तर फारच हुशार निघाली, तो म्हणाला. ती फक्त हसली. प्रियांश उठला आणि त्याने आपल्या खोलीचा लाईट बंद केला. लाईट का बंद केला? तिने विचारले. मी आहे ना तुझ्यासोबत, मग कशाला अंधाराला घाबरत आहे? प्रियांश म्हणाला आणि लगेच उठला. पुन्हा त्याने लाईट चालू केला. लाईट बंद केला होता, आता पुन्हा लाईट चालू का केला? आता तुम्ही आहात ना माझ्याजवळ, मला एक क्षणासाठी सुद्धा एकटं सोडायचं नाही, नाहीतर मी पुन्हा घाबरून जायची, प्रिया म्हणाली. तू एकदा नीट सांग, लाईट चालू ठेवू की बंद ठेवू? त्याने विचारले. लाईट बंद करा, काही गरज नाही खरंच त्याची, आता प्रिया म्हणाली. प्रियांशने लाईट बंद केला आणि तो आपल्या जागेवर येऊन झोपला. मला तुम्ही तुमच्या नोकरीच्या गावी तिथे तुमची खोली आहे तिथे नाही नेऊ शकत का? प्रियाने विचारले.
कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.